नमस्कार, सायलीज किचनमध्ये स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे भाजणीची चकली. आपण जी फराळामध्ये दिवाळीत बनवतो तीच चकली बनवणार आहे. 3 वाटी पाणी टाकले आहे एका कढईमध्ये. तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही लाल तिखट टाकू शकता. मी थोडेच टाकले आहे कारण ही माझ्या मुलांना खायची आहे. थोडी हळद टाकली आहे, भरपूर सारे तीळ टाकले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता यामध्ये थोडेसे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा ओवा देखील टाकला आहे मी. छानपैकी सर्व जिन्नस एकत्र करून घेतले. आता उकळी आली पाण्याला की यामध्ये 4 वाटी भाजणीचे पीठ टाकले आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे गुठळ्या न पाडता. गॅस बंद करून 15-20 मिनटं झाकून ठेवायचे. 20 मिनटे झाले आहेत. आता परातीमध्ये सर्व पीठ काढून घ्यायचे व असे वाटीच्या साह्याने मिक्स करून घ्यायचे. गरम असते हे पीठ, त्यामुळे वाटीच्या साह्याने केले. नंतर हातानेच मऊ करून घेतले व असे सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचे चकलीच्या. छानपैकी काटेदार अशी चकली पाडून घ्यायची. छानपैकी आपली चकली तयार होत आहे. जास्त दाटसरही पीठ करायचे नाही व जास्त पातळही करायचे नाही. आता गरम तेलामध्ये थोड्या थोड्या चकल्या टाकून फ्राय करून घ्यायच्या खरपूस रंग होतपर्यंत. मी जे प्रमाण घेतले होते पाण्याची चकली करताना ते एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे चकली आपली खुसखुशीत झाली आहे. माझा मुलगा देखील तुम्हाला खाऊन दाखवत आहे, त्याला देखील खूप आवडली ही चकली. तुम्ही देखील नक्की बनवून पहा व मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.